श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 318. जनकाला वाटले, ज्यांचे नेत्र मनोहर आहेत आणि ज्या परमप्रेमाला पात्र आहेत अशा विलासिनी स्त्रिया क्षणात नष्ट होणाऱ्या असल्यामुळे उपहासास्पदच ठरतात. माझ्या राजवैभवावर आणि राजसत्तेवर मी अवलंबून राहावे तर अलौकिक सामर्थ्य संपन्न असेही काही पुरुष जगात आहेत, तेथे माझी गणना काय करायची? रम्याहून रम्य आणि स्थिराहून स्थिर असे पदार्थ या सृष्टीत आहेत, परंतु त्यांची प्राप्ती, रक्षण आणि वियोग यांच्या बाबतीत जो अनुभव येतो त्यांचे पर्यवसान चिंतेमध्येच होते असे म्हणावे लागते. असे असताना हे माझ्या मना, जगातील नश्वर आणि दुःख पर्यायवसायी पदार्थांची आसक्ती का धरतोस? हत्ती, घोडे, रत्ने, धन, स्त्रिया इत्यादी नानाविध संपत्तीवर मनाने आसक्त होणे म्हणजे विविध आपत्तींना निमंत्रण देण्यासारखेच आहे असे मी समजतो. कारण संपत्ती प्राप्त करून घेताना आणि तिचे रक्षण करताना कष्ट आहेत आणि तिचा नाश वा वियोग झाला म्हणजे दुःखाला पारावारच राहत नाही. आता दारिद्र्य, बंधुनाश, राज्यनाश अशा आपत्ती या जगात सत्संग, तीर्थाटन, तप, ज्ञानार्जन, संन्यास इत्यादिकांना कारणीभूत ठरत असल्यामुळे श्रेयस्कर आहेत असे मानले आणि त्या आपत्तींपासून वैराग्यादिकांची उत्पत्ती होऊ लागली तर त्या आपत्ती म्हणजे संपत्तीच आहेत असे मानायला काय हरकत आहे? समुद्रात पडलेल्या चंद्राच्या प्रतिबिंबाप्रमाणे अस्थिर आणि असत्य अशा ह्या जगाच्या ठिकाणी हे माझे ही अक्षर मालिकाच निरर्थक आहे. तात्पर्य म्हणजे ह्या मिथ्या जगाच्या ठिकाणी आसक्ती वाढविणे वा ममत्व करणे हीच आपत्ती होय आणि विवेकाने तिचा क्षय करणे ही संपत्ती होय. हे जग काकतालीय न्यायाने अकस्मात उत्पन्न झाले आहे, परंतु ह्या भोगलंपट मनाने त्यातील काही पदार्थ ग्राह्य व काही त्याज्य अशी खोटी कल्पना केली आहे. अग्नीच्या ज्वालेवर पतंगाने आसक्त व्हावे त्याप्रमाणे देशकालादिकांनी परिच्छिन्न आणि विविध तापांनी ग्रस्त असल्याने तप्त अशा या सुखनामक ऐहिक अनुभवांवर मी कसा अनुरक्त झालो आहे पहा.
नरकांमध्ये दुःख असते हे खरे, पण एका दृष्टीने ते संसारातील दुःखांपेक्षा बरे. कारण नरकांमधील दुःख एकदा अंगवळणी पडले म्हणजे त्याची तीव्रता तितकी भासत नाही. परंतु संसारामधील दुःखे सुखाभास मिश्रित असल्यामुळे अत्यंत दुस्सह आणि नवीन असतात. संसाराची आसक्ती म्हणजे दुःखांची पराकाष्ठा होय असे सत्पुरुष सांगतात. मग अशा संसारात पडलेल्या देहामध्ये सुखप्राप्ती कोठून होणार? पण काय चमत्कार आहे की संसारग्रस्त जीवांना त्यातील सामान्य दुःखे तुलनेने मोठी सुखेच वाटतात. तलवारीच्या वारापुढे चापकाचा मार सुखकर वाटावा अशातलाच हा प्रकार होय. कोणी अधम असो की उत्कृष्ट असो, त्या सर्वांकडे काष्ठ किंवा लोष्ठ म्हणजे मातीचे ढेकूळ यांच्याप्रमाणे समदृष्टीने पाहणारा, अर्थात श्रुती स्मृती प्रमाण कुशल, बुद्धिवान आणि मोठा विवेकी असा मी शास्त्रावलोकन शून्य अशा अन्य जनांप्रमाणे वागतो, याला काय म्हणावे? ज्याला संकल्परूपी हजारो अंकुर फुटले आहेत, देहभुवनादी शाखांच्या योगाने जो विराट स्वरूपी बनलेला आहे आणि जो सुखदुःखरूपी फळे व रागलोभादी पल्लव यांच्यामुळे सुशोभित झालेला आहे, अशा या संसार वृक्षाचा पहिला अंकुर म्हणजे मन असून संकल्प हेच मनाचे रहस्य वा मर्म होय. यास्तव प्रथम या संकल्पाचा क्षय केला म्हणजे संसार वृक्ष आपोआप शुष्क होईल. तरी आता असेच केले पाहिजे. केवळ दिसण्यात रम्य आणि माकडाप्रमाणे चंचल अशा मनाच्या वृत्ती मी चांगल्या ओळखल्या आहेत. म्हणून असल्या नाशिवंत वृत्तींमध्ये मी आजपासून कधीही रममाण होणार नाही. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.